आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
अकोट शहर पोलीस स्टेशनची उल्लेखनीय कामगिरी. पोलिसांनी जप्त केले गोवंश तस्कराकडून गोमांस. अकोट शहर, जिल्हा अकोला. शहरातील अकोट बडा अलावा रोड जवळ असलेला कबीरपुरा गोमांस असल्याची गुप्त माहिती अकोट शहर पोलिसांना मिळाली. गुप्त माहितीच्या आधारावर दिनांक 22 फेब्रुवारीला अकोट शहरचे डीबी पथक यांनी बडा अलावा रोड परिसरातील फाजील अहमद अन्सार अहमद कबाबपुरा यांच्या घरी रेड करून 275 किलो गोमांस, अंदाजे किंमत 55,000 रुपये, कापलेले मांस जप्त केले. अजफर खान, मुझफ्फर खान व फाजील अहमद अन्सार अहमद या दोघांवर कलम 55 क 99 अ प्राणी संरक्षण अधिनियमप्रमाणे कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक Amol Malve sir, Vaibhav Tayde, constable Ganesh Solanke, Vipul Solanke, Bajrang Ingale, Ashwin Chavan, Shashikant Ingale यांनी ही कारवाई केली. संपादक एकच प्रहार न्यूज, रामदास विश्वनाथ बोंडे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.